नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं हार्दिक स्वागत आहे. थंबनेल तुम्ही सगळ्यांनी बघितलेला असेल की दोन तीन अटेम्प्ट झालेत, आता हा तिसरा चौथा अटेम्प्ट माझा झालेला आहे, तिसरा चौथा पाचवा म्हणूया अजून आणखीन. पण पूर्वपरीक्षा जी आहे किंवा prelims आपण म्हणू की prelims अजूनपर्यंत निघत नाही, तर याला काय काय गोष्टी कारणीभूत असू शकतात. आत्तापर्यंत जेवढे काही विद्यार्थी माझ्यापर्यंत येत आहेत आणि ज्या विद्यार्थ्यांचं म्हणजे जे खूप जास्त डिप्रेशनमध्ये गेलेले आहेत की त्यांनी इतकी वर्ष वाया घालवली असं त्यांना वाटतं, इतकी वर्ष त्यांनी अभ्यास केला मात्र अजूनपर्यंत त्यांची पूर्वपरीक्षा किंवा prelims निघतच नाही आहे आणि त्यामुळे मुख्यची संधी त्यांना भेटत नाही. असं बऱ्याच विद्यार्थ्यांना वाटत असतं की माझं सगळं झालंय, माझं सगळं झालंय, माझा सगळा अभ्यास झालेला आहे, पण तरीसुद्धा त्यांची पूर्वपरीक्षा जी आहे ही पूर्वपरीक्षा निघत नाही आणि मुख्य देण्याची संधी जी आहे तर त्यांना असं वाटतं की मला एकदा तरी मुख्य परीक्षा देता येऊ द्या, मग मी हमखास पोस्ट काढेन, मला एकदा तरी मुख्यची संधी मिळू दे, मी इतके मार्क काढेन, मी दिवस रात्र अभ्यास करेन आणि मी मी पूर्व जी आहे तर म्हणजे पोस्ट जी आहे तर मी पोस्ट काढेन. पण मग आपलं काय नक्की चुकतंय तर या सगळ्यांचा आपण विचार करायला पाहिजे. आपलं काय बरं चुकत असेल तर जे मला आत्तापर्यंत विद्यार्थ्यांच्या निरीक्षणामधून जे जाणवलं त्या काही गोष्टी आपण घेऊ की जेणेकरून तुम्हाला याच्या पुढे अभ्यास करायचा आहे की नाही, किंवा हे जर तुमचं राहिलं असेल तर तुम्ही करू शकता, पण जर हे सगळं करून सुद्धा जर आपली पूर्वपरीक्षा निघत नसेल तर मग आपल्याला नक्कीच विचार करायला पाहिजे की खरोखरच स्पर्धा परीक्षा किंवा खरोखरच एम पी एस सी माझ्यासाठी आहे का, हा विचार आपल्याला नक्कीच सर्वांना करायला पाहिजे. काय काय या गोष्टी आहेत तर याच्याबद्दल की मी सगळा जो अभ्यासक्रम आहे मी सगळा अभ्यासक्रम पूर्ण केलाय, मला कुठलंही आत्ता जिल्हा न्यायाधीशाचं किंवा जिल्हा हायकोर्टाचं हायकोर्ट जिल्हा कोर्ट आणि हायकोर्ट असं किंवा केंद्र राज्य संबंध आहे किंवा वित्त आयोग आहे, वित्त आयोगाच्या शिफारशी असतील, संसद आहे, याच्यातलं मला काहीही विचारलं, स्थगन प्रस्ताव असेल, अविश्वासाचा प्रस्ताव असेल, असं काहीही जरी मला विचारलं तरी मला लगेचच त्याचं उत्तर देता येतं. म्हणजे काय आहे की माझा अभ्यास पूर्ण आहे, माझी रिव्हिजन झालेली आहे. जर माझं हे नसेल म्हणजे जर मला विचार करावा लागत असेल म्हणजे माझा अभ्यास पूर्ण नाही किंवा माझा अभ्यास पूर्ण आहे पण माझी रिव्हिजन झालेली नाही, मला खरोखर रिव्हिजनची गरज आहे आणि त्यामुळे माझं काहीतरी चुकतंय, मला त्यामुळे आठवत नाहीये किंवा त्यामुळे मी कन्फ्यूज आहे की नक्की बाबा दोनशे तेहतीस आहे का दोनशे चौतीस आहे का दोनशे पंधरा आहे का दोनशे सोळा आहे, मग जिल्हा कोर्ट जे आहे तर ते कुठे सुरू होतं. तर या सगळ्या गोष्टी जर मला कन्फ्युजन होत असेल म्हणजे माझ्या अभ्यासामध्ये रिव्हिजनची कमतरता आहे. जर एखादा प्रश्न, हा एक मुद्दा झाला, जर एखादा प्रश्न आहे जो आयोगाने वारंवार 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 विचारलेला आहे, त्र्याहत्तर नंबरचं कलम असेल, चौऱ्याहत्तर नंबरचं कलम आहे, पंच्याहत्तर नंबरची कलम आहेत, अठ्ठ्याहत्तरचं कलम आहे, एकशे त्रेसष्ट आहे, एकशे चौसष्ट आहे, एकशे सदुसष्ट आहे, हे आयोगाने इतके वेळा विचारून झालंय, पण तरीसुद्धा मला पेपरमध्ये आल्यावरती त्याचं उत्तर देता येत नाही. म्हणजे माझी पी वाय क्यूची रिव्हिजन झालेली नाही, म्हणजे मी आत्तापर्यंत आलेले आयोगाचे प्रश्न काय केलेले नाही, सोडवलेले नाही, मी ते प्रश्न पाठांतर केलेले नाही किंवा मी त्या प्रश्नांना तितकं सिरियसली घेतलेलं नाही. आणि म्हणून मला पेपरमध्ये आलेला प्रश्न जो इतके वेळा पी वाय क्यू आलेला आहे, जो बाकीच्या सगळ्याच्या सगळ्या विद्यार्थ्यांना येतो, मात्र मला येत नाही. जसं की आत्ता काही प्रश्न पेपरमध्ये आलेले होते, बरेच जणांनी क्लेम केले की ते आमच्यातून आले, आमच्यातून आले, आमच्यातून आले. कुठलीच गोष्ट गोष्ट जी आहे ही कुणाच्या एकाकडनं येत नसते, किंवा कुठलंही पुस्तक असेल बनत असेल, किंवा कुठल्याही एखाद्या क्लासवाल्याने एखादा प्रश्न शिकवला तर त्याच्या मागे बेस जो असतो हा त्याच्या मागे बेस असतो पी वाय क्यूचा, त्याच्या मागे बेस असतो आत्तापर्यंत आयोगाने विचारलेल्या प्रश्नांचा. जे इतके भरमसाठ प्रश्न आहेत, इतका सारा अभ्यास आहे, इतके सारे पी वाय क्यू आहेत, इतके सारे पेपर आहेत की आपल्याला कुठल्या टेस्ट सिरीजची सुद्धा कधी गरज लागणार नाही, आपल्याला कुठल्या एक्स्ट्रा प्रश्नांची सुद्धा गरज लागणार नाही. इतके सारे आयोगाने प्रश्न विचारलेले आहेत, इतके सारे पी वाय क्यू अवेलेबल आहेत. पण आपला जो अभ्यास करण्याचा अप्रोच असतो हा चुकीचा असतो नेहमी. आपण काय करतो, आपण एक पुस्तक घेतोय आणि धडाधड धडाधड वाचायला सुटतोय, काय त्याच्यात आहे काय त्याच्यात नाही आपल्याला काही माहीत नाही. तो तो धडा वाचून झाला, तो धडा वाचून झाल्यानंतर त्याच्या मागे दिलेले प्रश्न आहेत, याची प्रश्नांची उत्तरं जरी आपण सोडवायला गेलो, कोळंबे सरांच्या पुस्तकांमध्ये पॉलिटीच्या पुस्तकं जी आहेत, जुनी जुनी पुस्तकं, याच्यामध्ये असं होतं की अर्थव्यवस्थेची पुस्तकं आहेत कोळंबे सरांची, आपण त्याच्यात बघितलंय की पुढे एक चॅप्टर आहे, त्याच्या मागे त्याचे पी वाय क्यू आहेत, म्हणजे पी वाय क्यू आहेत किंवा प्रश्न आहेत, सरावाचे प्रश्न. पण आपल्याला त्याच्यातला सुद्धा प्रश्न सोडवताना आपल्याला नक पान पलटून बघावं लागतं की खरोखर मी एक्केचाळीस म्हटलंय, मी चाळीस म्हटलंय, एक ऑप्शन म्हटलंय, दोन ऑप्शन म्हटलंय, हे बरोबर आहे का? म्हणजे इतक्या चांगल्या पद्धतीने आपण तो धडा वाचलेला असतो. हे सगळ्यांचं, अगदी सगळ्यांचं खरं आहे आणि ही सगळ्यांची खरोखर परिस्थिती आहे. कारण जेव्हा आपण अभ्यास करतो, आपण अभ्यास करताना आपल्या डोक्यात इतके हजारो भरमसाठ विचार असतात, इतके सारे टेन्शन्स असतात, इतकी सारी फ्युचर प्लॅनिंग असते, इतक्या सगळ्या भूतकाळातल्या गोष्टी आपल्या डोक्यात चालू असतात की आपला मेंदू त्या अभ्यासावरती फोकस करू शकत नाही. आणि त्यामुळे एक गोष्ट मला तुम्हाला नक्की सगळ्यांना आवर्जून आणि खूप तळमळीने सांगावीशी वाटते की जेव्हा अभ्यास करता तेव्हा फक्त आणि फक्त अभ्यासाचा विचार करा. जर तुम्हाला, आणि हे होतं भरपूर विद्यार्थ्यांसोबत हे होत असतं की जेव्हा आपण शांततेने जेव्हा अभ्यास करतो तेव्हा मनात आणि डोक्यात इतक्या सगळ्या गोष्टी चालू असतात की आपण जे वाचतोय ते आपल्या डोक्यापर्यंत पोचतच नाही. म्हणजे जे वाचतो ते मनातल्या मनातच कुठेतरी विरघळून जातं आणि जे वाचलंय ते काहीच लक्षात राहत नाही.
आणि त्यामुळे जर तुमचं तसं होत असेल तर तशा वेळेस तुम्ही अभ्यास बदला, अभ्यास करण्याच्या पद्धती बदला. अभ्यास करण्याची पद्धत कशी बदलायची, तर थोडंसं तोंडाने बडबड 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 करून वाचायचं. असं नाही वाचायचं की बाजूच्याला ऐकायला जाईल, तसं नाही वाचायचंय, पण तोंडाने थोडंसं पुटपुटा किंवा हातामध्ये तुमच्या पेन्सिल असू द्या, त्याच्यामध्ये जे काही तुम्ही मुद्दे किंवा जे काही तुम्ही फॅक्च्युअल गोष्टी वाचताय त्या बाजूच्या पेपरवर, रफ पेपरवरती तुम्ही नोट डाऊन करत चला. म्हणजे तुम्ही अतिशय कॉन्शियसली तुम्ही ती गोष्ट वाचाल, अतिशय कॉन्शियसली तुम्ही तो नंबर वाचाल, तो वर्ष वाचाल, त्याचा कलम वाचाल आणि ते त्या पेपरवर लिहत चला, लिहत चला, लिहत चला. अशा पद्धतीने अभ्यास करा की जेणेकरून आपण जे काही वाचतोय, जे आपण काही आपल्या समोर जे पुस्तक ठेवलंय, जे पान ठेवलेलं आहे, म्हणजे ज्या पानावर आपला धडा आपण वाचतोय त्यातलं कमीत कमी चार ओळी तर आपल्या लक्षात राहाव्या. त्यानंतर त्याच्या मागे जे लिहिलेले पी वाय क्यू आहेत ते वाचून काढा, सराव प्रश्न वाचून काढा. त्यानंतर त्या घटकावर आलेले जे काही पी वाय क्यू आहेत आत्तापर्यंत आलेले तर ते वाचा. ते पी वाय क्यू वाचल्यानंतर तुम्हाला कळेल की बाबा मी हा सगळा राज्यपालाचा घटक वाचून काढला, पण मला राज्यपालाचा स्वेच्छाधीन अधिकार आणि राज्यपालाचा प्रसंगाधीन जो स्वेच्छाधीन अधिकार आहे तर तो मला त्याच्यातला फरकच माहिती नाहीये. मला त्याचा कार्यकारी अधिकार त्यांचा माहिती नाही, मला कायदेकारी अधिकार आणि न्यायविषयक अधिकार जर विचारले तर मला कन्फ्युजन होतं, मग तुम्ही वाचताय काय? मग ह्या सगळ्या गोष्टी अतिशय जाणीवपूर्वक वाचायला पाहिजे. आणि त्या सगळ्यांच्या आधी तुम्हाला ही गोष्ट माहिती पाहिजे की जर राज्यपाल हा घटक मी जर खोलला किंवा राज्यपाल हा घटक जर मी वाचायला घेतलेला आहे तर त्याच्यातल्या कुठल्या घटकांवर प्रश्न आलेला होता, याच्या आधी कुठल्या कुठल्या गोष्टींवर प्रश्न विचारलेला आहे, तर ते मला वाचायला पाहिजे. हे कधी कळेल तुम्हाला? जेव्हा तुम्ही डिटेल पी वाय क्यूचा अनालिसिस कराल तेव्हा. उलटा अभ्यास करायला सुरुवात करा, पुस्तकांकडून प्रश्नाकडे जाण्यापेक्षा प्रश्नांकडून पुस्तकांकडे जा, नक्की तुमच्या अभ्यासामध्ये फरक पडेल. त्यानंतर जसं पहिला मुद्दा आपण म्हणालो की पी वाय क्यूचा असेल किंवा रिव्हिजनचा असेल, जसं आता मगाशी म्हणालो की मला सगळं संसदेचं सगळं सगळं आठवतं, स्थगन प्रस्ताव आठवतो, अविश्वासाचा प्रस्ताव आठवला म्हणजे विचारला तरी मला लगेच सांगता येतो. त्यानंतर अटेन्शन मोशन असतं तर ते मला विचारलं मला लगेच सांगता येतं, कॉलिंग अटेन्शन मोशन आहे ते मला लगेच सांगता येतं. तर मला सगळे प्रस्ताव लगेच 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 तोंडाने सांगता येतात. पन्नास जे सह्या करणारी लोकं आहेत ती कुठं लागतात, तर मला हे सगळं सांगता येतं, म्हणजे माझी रिव्हिजन झालेली आहे. एखादा पी वाय क्यू आला आणि जर पेपरमध्ये इतके सारे पी वाय क्यू आहेत, आता आपण तो पेपर घेऊया कंबाईनचा, की त्याच्यात किती सारे प्रश्न आहेत जे पी वाय क्यू अनालिसिस मधले आहेत. कुणीही किती क्लेम केला तर ते कुणाच्या याच्यातून नाही, मी फक्त त्याला एकच गोष्ट म्हणेन, ते पी वाय क्यू आहेत. आणि हे सगळ्या गोष्टी आतापर्यंत जे काही प्र पुस्तकं पण बनलेली आहेत, ही पुस्तकं पण याच आधारावर बनली आहेत की आयोगाने संधीवर प्रश्न बनवला म्हणून संधीचा घटक बनला, बरोबर. त्यानंतर जसं आपण म्हणतो ना की आधी भाषा आली मग आलं व्याकरण, तसं आहे, आधी आयोगाचे पेपर आले मग पुस्तकं बनली आहेत, बरोबर. त्यानंतर दुसरं महत्त्वाचं पी वाय क्यूचं तर आपण बोललो की आपल्याला कुठल्या घटकांवरती आयोगाने प्रश्न विचारले हे आपल्याला माहिती नसतं आणि म्हणून आपण काहीही वाचत सुटतो आणि जसा प्रश्न येतो तो प्रश्न आलेला असतो तरी सुद्धा आपल्याला त्याचं उत्तर देता येत नाही. जसं की आता ब्रॉन्झचा प्रश्न असेल, जो क्लोरोफायटाचा प्रश्न आहे तो प्रश्न असेल, तो तांबेराचा प्रश्न आहे तो प्रश्न असेल, पॉलिटीचा एक प्रश्न सोडून नऊ प्रश्न असतील, इकॉनॉमिक्सचे दोन प्रश्न सोडले तर तेरा प्रश्न असतील, इतिहासाचे पाच प्रश्न सोडले तर पाच असतील किंवा सहा म्हणूया, सहा प्रश्न असतील. तर हे तर आपल्याला ॲक्युरेट यायलाच पाहिजे. ते सगळेच्या सगळे पी वाय क्यू आहेत, सगळेच्या सगळे पी वाय क्यू आहेत. डबल म्हणते मी हे वाक्य, कारण ते खरोखर पी वाय क्यू आहेत. कितीतरी वेळा ऑप्शनचा प्रश्न, प्रश्नांचे ऑप्शन बनवून ते आपल्यासमोर येऊन गेलेत, पण तरी पण आपल्याला येत नाही, तरी पण आपल्याला ते सॉल्व्ह करता येत नाही, ते आपल्याला आपल्याला त्याचं अचूक उत्तर काढता येत नाही. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जे आपण करत नाही, जे करणं अतिशय गरजेचं आहे, जे जे विद्यार्थी शेवटच्या वेळेस आपल्या टेलिग्राम चॅनलवरती असतील तर त्यांनी आपण भरपूर साऱ्या गोष्टी त्या मागच्या एका महिन्यामध्ये केलेल्या होत्या की डेली टार्गेट्स होते. डेली टार्गेटमध्ये प्रत्येक महिन्याच्या तुम्ही ते यूट्यूबवरती व्हिडिओसुद्धा आहेत, तीस महिन्या तीस दिवसांची स्ट्रॅटेजी, पंधरा दिवसाची स्ट्रॅटेजी आपण त्याच्यात घेतलेले होते. जेवढे महत्त्वाचे मुद्दे आहेत ते सगळे पी वाय क्यूचे मुद्दे होते. ते सगळे करणं आपली आपलं कर्तव्य होतं की ते पहिलं आपण करणं, पण आपण ते केलं नाही. त्यानंतर प्रत्येक आठवड्याला शनिवार असेल, रविवार असेल, गुरुवार असेल, आपल्याला एक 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 पेपर सॉल्व्ह करायचा होता. आपण आयोगाचा पेपर इतक्या लाईटली सॉल्व्ह करतो की घ्या उत्तर, चला हे माझं पाठ आहे, चला माझं हे पाठ आहे, हे पाठ आहे, हे पाठ आहे, हे पाठ आहे. अरे काय पाठ आहे तुमचं? जर तुमचं सगळं पाठ आहे मग ऐंशी पैकी ऐंशी का तुम्हाला येत नाही पी वाय क्यू मध्ये? ऐंशी पैकी ऐंशी का येत नाही तुम्हाला मागच्या पेपरमध्ये? ऐंशी म्हणजे मॅथचे मी सोडून बोलतेय, करंटचे सोडून म्हणा, मग पंच्याहत्तर पैकी पंच्याहत्तर का येत नाही? जर पंच्याहत्तर जी एसचं तुम्ही सॉल्व्ह करता, नाही येत तुम्हाला. का नाही येत मग तुम्हाला? कारण तुमची पेपरची प्रॅक्टिसच नसते. आपण प्रत्येक त्या लेसन लेसनमध्ये प्रत्येक त्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं होतं की मॅथचे दहा प्रश्न सोडवणार असाल तर दहा मिनिटाचा टाइम लावून सॉल्व्ह करा. जर आयोगाचे पेपर सॉल्व्ह करायचेच आहेत ते पण वेळ लावून सॉल्व्ह करायचे. आणि त्याच्यात सगळ्यात महत्त्वाचं काय बघायचं तर आपल्या झालेल्या सिली मिस्टेक, याच आपल्या सगळ्यांना या परीक्षेत ओव्हरकम करायच्या होत्या, ज्या नाही झाल्या. सात आठ सिली मिस्टेकला पाचच्या वरती तुमच्या जेवढ्या काही सिली मिस्टेक होतात त्याला कुठेच माफी नाही. आत्ता जो काही होतोय ना आपल्याला रिग्रेट, म्हणजे हा रिग्रेट इतका डेंजर आहे की मला माहिती आहे ते किती तो बेकार रिग्रेट असतो आपल्याला. मी राज्यसेवेची मागच्या वर्षीची परीक्षा अर्ध्या मार्काने नापास झाले, त्याच्या आधीची परीक्षा अर्ध्या मार्काने नापास झाले. तो एक कुठला प्रश्न जो माझा चुकला असेल तो आपल्या आठ दिवस आपल्याला म्हणजे आपला पिछा सोडत नाही. म्हणजे आपल्याला दिवस रात्र दिवस रात्र तो प्रश्न डोळ्यासमोर डोळ्यासमोर फिरत राहतो की मी ह्याचं उत्तर हे का नाही केलं, मला ह्याचं उत्तर हे वाटत होतं, मी हे का नाही केलं, मी हे का नाही केलं, हे इतकं सोपं होतं मला का नाही आठवलं, हे सगळ्या जगाचं बरोबर आलं, माझं का चुकलं, मी काय तिथे शेण खाल्लं, मी का तो तिथे विचार नाही केला, मला का नाही सुचलं हे. हा रिग्रेट अतिशय बेकार आहे. म्हणजे माणसं माणसं म्हणण्यापेक्षा आपण सगळे म्हणूया, आपण सगळे इतक्या जास्त डिप्रेशनमध्ये जातो. हा एक एक प्रश्न आपल्या जेव्हा डोळ्यासमोर फिरायला लागतो रात्रंदिवस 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 आपल्याला तोच प्रश्न तोच प्रश्न आपल्या डोळ्यासमोर नाचत राहतो, अक्षरशः नाचत राहतो. कारण त्या एकेका प्रश्नांच्या चुकांमुळे मला दोन वर्ष मुख्य परीक्षा देता नव्हती आली.
आणि हा रिग्रेट अतिशय बेकार आहे, अतिशय बेकार. आणि यासाठी आपण सतत सांगत होतो की आयोगाचे पेपर सॉल्व्ह करा, वेळ लावून सॉल्व्ह करा, झालेल्या चुका बघा, झालेल्या चुका लिहून काढा, लिहून त्या चुका पाठांतर करा आणि त्या झालेल्या सिली मिस्टेक पाठांतर करून परीक्षेला जा की त्या चुका तुमच्या त्या पेपरमध्ये होणार नाही. कारण अल्टिमेटली पेपर तुमचा मेंदू सॉल्व्ह करणार आहे. तुमच्या मेंदूला माहिती असायला पाहिजे की बाबा माझं हे मागच्या वेळेस चुकलं होतं त्या कालच्या पेपरमध्ये, तर मला हे चुकवायचं नाहीये, मला हे चारहीच्या चारही ऑप्शन नीट वाचायचे आहेत. हे आपण करतच नाही. आणि काय माहिती काय की काही मुलांना आयोगाच्या पेपरची इतकी भीती वाटत असते, इतकी भीती वाटत असते की त्यांना पेपर समोर आल्यावरच घाम फुटतो. हे का होतं? कारण तुम्ही आयोगाच्या पेपरशी कधीच फॅमिलियर झालेले नाही आहात. तो किती सोपा पेपर आहे ह्याची तुम्हाला कधी जाणीवच झाली नाहीये. तुम्ही त्याला कधी तितक्या जवळून पाहिलेलंच नाही. तुम्ही वाचता एकवीस हजारचा प्रश्नसंच, पण जो एकवीस हजारचा प्रश्नसंच जेव्हा शंभर प्रश्नांच्या स्वरूपात तुमच्या समोर येतो तेव्हा आपल्याला घाम फुटतो की याचं काय नाही, याचं काय नाही, याचं काय, आणि हजार तऱ्हेने आपण तो बरोबर येणारा प्रश्न चुकवून टाकतो. याचं हे नाही, त्याचं ते, ते नाही, हे, हे नाही ते, इतकं आपण त्याला ओव्हर थिंकिंग करतो की त्या प्रश्नाचं सगळी पार तिथं वाटच लावून टाकतो आपण त्या प्रश्नाची. म्हणजे फिफ्टी फिफ्टी तर सोडा, वीस टक्के पण चान्स नसतं की हे उत्तर येईल आणि ते उत्तर आपण पेपरमध्ये मारून आलेलो असतो. तर ह्या सगळ्या गोष्टी या सगळ्या गोष्टी तुम्हाला शेवटच्या त्या एका महिन्यात करायच्या असतात, त्या तुमच्या परीक्षेच्या संपूर्ण कालावधीमध्ये करायच्या असतात. आपल्याला सवय झालेली असते वरचा प्रश्न बघायचा, खालचं उत्तर वाचायचं, बस. वरचा प्रश्न बघायचा, खालचं उत्तर वाचायचं. त्या चार पर्यायांकडे आपण कधी बघतच नाही की हा पर्याय का त्याचं उत्तर आहे आणि हा पर्याय का त्याचं उत्तर नाही, हे आपण कधी इव्हॅल्युएशन, तिथं ते मूल्यमापन किंवा तिथं ते ॲनालिसिस केलेलंच नसतं. आणि मग अचानक जेव्हा शंभर मार्कांचा पेपर, ती जी हॉल, परीक्षा हॉलची जी भीती असते, काहींना असं पॅनिकच होतात, म्हणजे काही लोक की परीक्षेच्या नावानेच आपल्या पोटामध्ये कळा यायला लागतात. हे सगळं आपल्याला माहिती आहे, हा सगळा प्रत्येकाचा अनुभव आहे की आपल्या पोटात दुखायला लागतं, आपल्याला पोटात म्हणजे पेपरच्या ठिकाणी गेल्यावर आपल्या पोटात कळा यायला लागतात, पोटात आपल्याला गोळे येतात. हे काय येतं? कारण असलेला लोअर कॉन्फिडन्स. हा कॉन्फिडन्स तुम्हाला वाढवावाच लागेल जर तुम्हाला परीक्षा पास द्यायची करायची असेल तर. जर तुम्हाला पूर्व परीक्षा, मुख्य परीक्षा पास करायची आणि मग जर पोस्ट काढायची असेल, फक्त गुलालाची स्वप्न बघून, गुलालाच्या रील्स बघून आपण पास होणार नाही. तो झाला, त्याचं काम झालं, आता काम तुमचं आहे, तुम्हाला व्हायचंय, आयुष्य तुम्हाला बदलायचंय, तर तुम्हाला या सगळ्या गोष्टी कराव्याच लागतील. अभ्यास सगळ्यांनी केलाय, सगळ्यांनी अभ्यास केलेला आहे. मी तर म्हणेन या अख्ख्या महाराष्ट्राचा अभ्यास सारखाच आहे. कुणाचा थोडासा जास्त असेल, कुणाचा थोडासा कमी असेल, पण जे मधली सगळी जनता आहे या सगळ्या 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 विद्यार्थ्यांचा अभ्यास सारखाच आहे, अगदी सारखाच आहे. पण विषय असतो त्या शेवटच्या दिवसांमध्ये तुम्ही जे काही करता त्याचं एक्झिक्युशन तुम्हाला तिथे काय करायचं असतं तर त्या पेपरमध्ये करायचं असतं. जसं मी एक तुम्हाला एक छोटंसं उदाहरण देईन की आई जी आहे ही आई नऊ महिने बाळाला पोटामध्ये ठेवत असते, वाढवत असते, वाढवत असते. तिला माहीत नसतं की त्याचा आउटपुट काय येणार आहे, काहीच माहिती नसतं. पण जेव्हा तो डिलेव्हरीची म्हणजे ज्यावेळेस ती वेळ येते तर त्यावेळेस जो काही प्रकार जो तिथे घडणार असतो त्याच्यावरच तो सगळा जो आउटपुट आहे तर तो त्याच्यावरती ठरत असतो. तो दिवस म्हणजे आईला माहिती की त्या काय यातना असतात त्या सगळ्या ज्या डिलेव्हरीच्या वेळेस त्या आईला भोगाव्या लागतात किंवा त्या सगळ्या वेळामधून त्या सगळ्या परिस्थितीमधून त्या बाईला जायचं असतं तेव्हा, तर त्याच्यावरती सगळा हा जो नऊ महिन्यांचा जो काही आपला अभ्यासाचा पिरियड आहे तर तो त्या शेवटच्या एक तासावर आपण जसं त्याचं एक्झिक्युशन करू तशा पद्धतीने आपला आउटपुट मिळणार आहे आपल्याला. सो तुम्ही या सगळ्या जर गोष्टी करत नसाल किंवा जर तुम्ही केलेल्या असतील आत्तापर्यंत आणि तरी पण जर तुम्हाला पूर्वपरीक्षा पास होत होता येत नसेल किंवा आत्तापर्यंत तुम्ही झालेलं नसाल तर तुमच्याकडे दोन मार्ग आहेत. या सगळ्या जर गोष्टी तुम्ही आणखीन एक एक राहूनच गेलं आपलं की गणितांचा सराव जो की आपल्याला दररोज करायला पाहिजे तो आपण करत नाही. आणि मग आपण फक्त गणित बघतो, आपण फक्त त्या व्हिडिओमध्ये गणित बघतो, गणित बघतो, गणित बघतो. चला चक्रवाढ व्याज आहे, इथं काय दिलंय, पी दिलाय, वन प्लस आर छेद शंभर दिलेला आहे, त्याच्या वरती एन आहे लिहिलेला, बास फॉर्म्युला पाठ आहे. त्या फॉर्म्युल्यामध्ये टाकून एकशे एक भागिले शंभर केलं आणि एकशे एक अधिक एकशे एक भागिले शंभर अधिक एकशे एक भागिले शंभर हे चार वेळा केल्यावर आपल्याला गुणाकारच येत नाही, मग त्याचा काहीच उपयोग नाही ना फॉर्म्युला येऊन. तर त्याचा सराव झाला पाहिजे तर तुम्हाला हे सगळं सुचणार आहे. आणि यासाठी म्हणून दोन मार्ग आपल्याकडे की हे सगळं केलंय मी आणि तरी पण माझी पूर्वपरीक्षा पास होत नसेल तर मला असं वाटतं की तुम्ही थोडासा काहीतरी दुसऱ्या ऑप्शनचा विचार केला पाहिजे. तुम्ही काहीतरी छोटासा पार्ट टाइम जॉब करा आणि मग अभ्यास करा, असं मला माझं सजेशन असेल तुम्हाला. आणि जर या सगळ्या गोष्टी तुमच्या राहून गेलेल्या असतील, या सगळ्या गोष्टी तुम्ही आतापर्यंत केलेल्या नसतील तर तुम्ही या सगळ्या गोष्टी या येणाऱ्या परीक्षेमध्ये फॉलो करा आणि मग तुमचा रिझल्ट जो असेल हा शंभर टक्के चांगलाच असेल, शंभर टक्के पोस्ट तुमच्या हातामध्येच असेल, prelims तुमची निघालेली असेल आणि तुम्ही मेन्सची तयारी करत असाल, हा नक्कीच आउटपुट तुम्हाला या या सगळ्या गोष्टी केल्यानंतर शंभर टक्के मिळणार आहे. कारण हीच सगळी त्रिसूत्री आहे की ज्याच्या माध्यमातूनच आपल्याला यश मिळणार आहे. आणि या सगळ्या गोष्टी फॉलो केल्या तर शंभर टक्के तुम्हाला याचा फायदा होणार आहे. या सगळ्या गोष्टी तुम्ही आत्तापर्यंत केल्या नसतील तर आपण आपल्या ॲपवरती ज्याचा भरपूर विद्यार्थ्यांना की आपण हे प्रिलियमसाठी आहे, सो आपण मुख्यची पण बॅच आपल्या ॲपवरती सुरू केलेली आहे. मुख्यच्या बॅचमध्ये आपण सुरू करणार नव्हतो पण आपलेच भरपूर सारे म्हणजे दोनशेपेक्षा जास्त विद्यार्थी जे आहेत हे मुख्य परीक्षेला पात्र झालेले आहेत आणि म्हणून आपण मुख्यची बॅच आपल्या ॲपवरती सुरू करत आहोत आठ तारखेपासून. त्यानंतर ही प्रिलियम्सची बॅच आहे, या बॅचचा इतका जास्त विद्यार्थ्यांना फायदा झालेला आहे. या बॅचमध्ये आपण काय केलंय तर या बॅचमध्ये आत्तापर्यंत झालेले आयोगाचे जेवढे पी वाय क्यू आहेत, कंबाईन पूर्व परीक्षा आणि मुख्य परीक्षा, ह्यांचं डिटेल अनालिसिस घेतलेलं आहे.
जे मगाशी मी तुम्हाला म्हणाले की तीस ते चाळीस प्रश्न हे पी वाय क्यू मधून येतात, हे सगळे तीस ते चाळीस पी वाय क्यू तुम्हाला या बॅचमध्ये आत्ता पण सापडतील. म्हणून असं म्हणायचं का ते आमच्या बॅचमधून आले नाही, ते सगळे पी वाय क्यू मधून आलेत, ते सगळे पी वाय क्यूच्या अनालिसिसमधून आलेत. पी वाय क्यूचा जो काही आपण डायरेक्ट इनडायरेक्ट अभ्यास करतो त्या अभ्यासातून आलेले आहेत. त्या सगळ्याचा अभ्यास करणं आपण अपेक्षितच आहे आणि त्याच्यातूनच ते सगळे प्रश्न या परीक्षेला जवळजवळ चाळीस ते पंचेचाळीस प्रश्न असे आलेले आहेत. मॅथ्स तर आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की आयोगाने जो भाग म्हटलेला आहे त्याच्यावरच प्रश्न येणार आहेत, आपल्याला त्याचीच प्रॅक्टिस करायची आहे. जो आपला टाइम डिस्टन्स आहे त्याच्यावर दोन प्रश्न आयोगाने विचारले. पाय चार्ट आहे जो सांख्यिकीचा भाग येतो, आयोगाने प्रश्न विचारलेला आहे, तो भाग आपण करणं अपेक्षितच आहे. पण आपली काही कमी पडते, प्रॅक्टिस कमी पडते. एक तासाच्या वेळेचा आपल्याला टाइम मॅनेजमेंट आहे ते होत नाही आणि म्हणून मग आपल्याला ती जी गोष्ट आहे एक तासामध्ये जो आउटपुट मिळायला पाहिजे तो आपल्याला आउटपुट मिळत नाही. आणि त्यामुळे जर तुम्हाला असं वाटत असेल की खरंच माझं ह्या सगळ्या गोष्टी राहून गेल्यात, या सगळ्या गोष्टी मी केल्या नाही आतापर्यंत, या सगळ्या अभ्यासाच्या या वेळेमध्ये मी काहीतरी वेगळाच अभ्यास करत राहिलो, पेपर काहीतरी वेगळे येत आहेत आणि म्हणून मला ते जमत नाही, तर नक्कीच ही जी बॅच आहे तर ती जॉईन करा. याच्याबद्दलची माहिती सगळी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तर ती नक्की चेकआउट करा. आणखीन एक महत्त्वाची गोष्ट, बॅच करा असला काही विषय नाहीच इथे. एक महत्त्वाची गोष्ट की आपण आपल्या टेलिग्राम चॅनलवरती शेवटच्या संपूर्ण महिन्यामध्ये डेली टार्गेट्स दिलेले होते, तशाच पद्धतीने डेली टार्गेट्स आत्ता आपण या मुख्यच्या बॅचसोबत prelims सुद्धा कंटिन्यू करणार आहोत. सो त्याचा नक्की त्याचा फायदा घ्या. तुम्हाला स्वतःला तुमचं नियोजन जमत नसेल तर त्या नियोजनाचा वापर करा आणि तशा पद्धतीने अभ्यास करा की जेणेकरून तुम्ही एका शिस्तीमध्ये त्या दिवसभरामध्ये त्या त्या वेळेचं तुम्ही प्लॅनिंग कराल आणि तशा पद्धतीने तुम्ही अभ्यास कराल. सो I hope की ज्या काही आपण गोष्टी बोललो त्याचा तुम्हाला शंभरातला पन्नास तरी त्याचा तुम्हाला त्याचा फायदा होईल आणि ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही इम्प्लिमेंट करण्याचा प्रयत्न कराल आणि ज्याच्यातून नक्कीच तुम्हाला आज तुम्ही जरी prelims देत नसाल तरी पुढच्या चार महिन्याने म्हणजे आज जरी तुम्ही सॉरी मुख्य देत नसाल तरीसुद्धा येणाऱ्या चार महिन्यानंतर तुम्ही सांगाल की आज आम्ही मुख्य देत आहोत, आज आम्ही prelims पास झालोय आणि आज आम्ही मुख्य देत आहोत. येणाऱ्या सगळी मुख्य पुढच्या जेवढ्या काही मुख्य आहेत जोपर्यंत मला पोस्ट भेटत नाही त्या सगळ्या मुख्यला मी पात्र होणार आहे. सो हा फायदा तुम्हाला नक्कीच होईल अशी मी आशा करते आणि इथे आपण थांबूया.